नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचे घुटं. प्रथम आपल्याला उडदाची डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर लसूण सोलून आपल्याला लसूण चेचून घ्यायचा आहे. त्यानंतर मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आपण सर्व कोथिंबीर चिरून घेऊया, कढीपत्ता काढून घेऊया, मिरचीचं वाटण तयार करूया.
अदा माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेन लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन.
नंतर तेल गरम करून त्यात जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊया. त्यानंतर लसूण टाकून आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते तेलामध्ये टाकून चांगलं परतून घेऊया.
माझी चाशनी, तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोलेलो किस मी, ती बोली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी.
त्यानंतर आपण शिजवलेली उडदाची डाळ त्यात थोडं पाणी टाकून मिक्स करून आपण कढईमध्ये टाकूया
माथ्याची टिकली, पैंजण, बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार मी चांदीचं कंगण, सोन्याचं गंटन करेन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल.
आणि तयार आहे आपली उडदाचं घुटं.
हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
त्यानंतर चांगलं कोथिंबीर टाकून डेकोरेट करून घेऊया. तर चला, सर्वांनी छान ट्राय करा. नमस्कार.
गुलाब.